भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. अठराशे अठ्ठेचाळीसला उघडली पहिली मुलीची शाळा. अठराशे अठ्ठेचाळीसला उघडली पहिली मुलीची शाळा. बुधवार पेठेत सावित्री माईने मुली केल्या गोळा. बाप माझा ज्ञान ज्योती, बाप माझा ज्ञान ज्योती, त्यांनी दिला वाव. भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. जीर्ण झाला ढाचा माझा, भिंती झाल्या जुन्या. येता जाता आवाज देतो, कुणी ऐकेना. जीर्ण झाला ढाचा माझा, भिंती झाल्या जुन्या. येता जाता आवाज देतो, कुणी ऐकेना. ढासळलेले खांब माझे, ढासळलेले खांब माझे, काय मी करावं. भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. दिवस रात्र झुंज देतो, मरण आले दारासी. दिवस रात्र झुंज देतो, मरण आले दारासी. पुणेकरांनो जागे व्हा, या माझ्या पासी. दिवस रात्र झुंज देतो, मरण आले दारासी. पुणेकरांनो जागे व्हा, या माझ्या पासी. नूतनीकरणाचा, नूतनीकरणाचा मागा सरकारला ठराव. भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. भिडेवाडा नाव माझं, पुणे माझे गाव. फातिमा उस्मान होते माझ्या साथीला. फातिमा उस्मान होते माझ्या साथीला. लहूजी सेवत माझ्या येत होते भेटीला. फातिमा उस्मान होते माझ्या साथीला. लहूजी सेवेत माझ्या येत होते भेटीला. कांता वाकून मुजरा करते, कांता वाकून मुजरा करते जीवनात भाव, अन भिडेवाडा नाव माझं पुणे माझे गाव, अन भिडेवाडा नाव माझं पुणे माझे गाव. एकशे पंच्याहत्तर वर्षाचा, एकशे पंच्याहत्तर वर्षाचा आहे मी साक्षीदार. भिडेवाडा नाव माझं पुणे माझे गाव, भिडेवाडा नाव माझं पुणे माझे गाव, आणि भिडेवाडा नाव माझं पुणे माझे गाव.
वा वा वा.
विजय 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 सरांचं जेवढ्या वेळ जेवढ्या वेळ आभार मानाचे तेवढ्यावर कमी पडतात आणि त्यांचं कार्य खूप महान आहे आणि त्यांनी सगळं पुन्हा म्हणजे पूर्ण गाजवलेलं आहे.
वा.
धन्यवाद. आणि कवी बांधव आणि कवी भगिनींना माझा जय भीम.
खूप सुंदर. सॉरी, हे वर करायला लागेल.
घेतलं शेवटी झालं.